दंडवत प्रणाम. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक नऊ. सांड जिवंत करणे. द्वारका गावात एक सांड होता. तो एका देवळातील शिवलिंगावरची फुले रोज खात असे. एके दिवशी फुलं खाऊन तेथून तो निघाला. त्याचा पाय निसटला व तो गाभाऱ्यातच मरून पडला. त्यामुळे साहजिकच जाणे येणे शक्य नसल्याने तेथील देवतेची पूजा अर्चा बंद झाली. आपले देव श्री चक्रपाणी प्रभू गोमती नदीच्या काठी बसलेले होते. तेव्हा पुजारी व गावातील महाजन देवाजवळ धावत गेले. दंडवत घालून श्रीचरणाला लागले. नंतर विनंती केली, जी जी गावातील एक सांड रोज देवळातील शिवलिंगावरची फुले खाऊन जात असे. आज तो तेथून परत जाताना त्याचा पाय निसटला व पडून मेला. त्यामुळे त्या देवळातील पूजा अर्चा बंद झाली. देव तसेच तेथे गेले आणि आपल्या श्रीचरणाच्या अंगठ्याने त्याला थोडेसे दाबले आणि तेवढ्यानेच तो जिवंत होऊन उठला व परकोटाच्या बाहेर जाऊन पडून मेला. ते पाहून लोकांना आश्चर्य वाटले. पूर्वार्ध लीळा क्रमांक दहा. मृत श्वान बाहेर टाकणे. एके दिवशी देव दोन्ही बाजारातून ये जा करीत होते. तेव्हा एक मेलेला कुत्रा दिसला. देवांनी तो उचलून श्रीमुकुटावर ठेवला व नेऊन गावाबाहेर टाकला. पूर्वार्ध लीळा क्रमांक अकरा. गरम खीर थंड करताना बोट पोळणे. द्वारका प्रांतात एका गावी एका बाईने खीर केली. ती थंड करताना तिचे बोट पोळले आणि तिने बोट तोंडात घातले. इकडे देवांनी त्याच समयी हसत हसत श्रीमुखात बोट घातले. महाजनांनी विचारले, जीजी असे का केले? देवांनी सांगितले, अमुक गावी खीर थंड करताना एका बाईचे बोट पोळले म्हणून आम्ही असे केले व तिचे दुःख बंद केले. मग त्यांनी तो दिवस व महिना त्या बाईला लिहून पाठविला. तेव्हा त्या बाईने सांगितले, हो हो, त्या दिवशी देव येथेच होते. यावर सर्वांना आश्चर्य वाटले. दंडवत प्रणाम.